नमस्कार, मी महेश खेतमाळस, Sai Machinery, मिरजगाव. तर आता तुम्हाला जी मशीन सांगत आहे मी, न्यू विश्वकर्मा Multicrop combo model. तर हे हाय कॅपॅसिटी मळणी यंत्र आहे. ओल्या मालावर चालणारं हाय कॅपॅसिटी मळणी यंत्र आहे. हे जे मशीन आहे ह्याला 45 HP पासून पुढे ट्रॅक्टर लागतो. ह्या मशीनमध्ये हाय आणि लो RPMच्या दोन्ही प्रकारच्या पुल्या आहेत. हाय आणि लो स्पीड करण्यासाठी दोन्ही प्रकारच्या पुल्या आहेत. त्यानंतर ह्या मशीनला हा साईड कन्व्हेअर आहे. हा जो साईड कन्व्हेअर आहे हा काडीचं जो आपला आकान आहे ते मागं जाण्यासाठी हा साईड कन्व्हेअर दिलेला आहे. या ठिकाणी जाळीवर आहे ना जो माल साचतो ना त्यासाठी फिरकी फिरकी दिलेली आहे. आणि मशीनचा ट्रॅक्टरवरचा लोड कमी करण्यासाठी हे कास्टिंगमधलं हेवीतलं व्हील दिलेलं आहे. ह्या ह्या मशीनला खालच्या बाजूला मोठा हेवीतला गिअरबॉक्स दिला आहे आणि त्याला डी सेक्शनची पुली दिलेली आहे, जेणेकरून तुमच्या गिअरबॉक्सची ताकद पूर्णपणे मशीनमध्ये कन्वर्ट केली जाईल. हा या मशीनचा फीडर आहे, ज्या ठिकाणून आपण ओला माल सुका माल टाकणार आहेत. ह्या मशीनला हा रिव्हर्स गिअर दिलेला आहे. जर आपल्याला माल जास्त झाला तर रिटर्न काढण्यासाठी या ठिकाणी रिव्हर्स गिअर दिलेला आहे. ह्या मशीनची आपण दुसरी बाजू पाहू. दुसऱ्या दुसऱ्या बाजूने मशीनचं एकदा सांगतो तुम्हाला. तर ही जे high capacity new Vishwakarma combo model आहे, ह्यामध्ये भुसा होण्यासाठी मशीनमध्ये ब्लेडची संख्या वाढवलेली आहे. सरासरी 84 ब्लेड या मशीनला आता टाकलेले आहेत. की बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की आम्हाला कंबो मॉडेल तर पाहिजे, पण त्याच्याबरोबर आम्हाला भुसा पण झाला पाहिजे. तर भुसा होण्यासाठी त्याला 84 ब्लेड वाढवलेले आहेत. आणि दुसरी एक सिस्टीम अशी दिलेली, जर आपल्याला ब्लेड संख्या कमी करायची असली तर त्यात पट्टी खोलून आपल्याला ॲडजस्टमेंट दिलेली आहे, आपल्याला त्याची पट्टी खोलून पण ठेवता येतील. हे जे कंबो मॉडेल आहे, हे फिरकी सिस्टीम झाली चाळणीवर साचणाऱ्या मालाची. त्याच्यानंतर हे हवा कमी करण्याची सिस्टीम झाली. ह्या ठिकाणी आपण पंख्याची हवा कमी करू शकतो. ह्या मशीनला <clears throat> या ठिकाणी रिव्हर्स गिअर बॉक्स दिलेला आहे. जो रिव्हर्स गिअर बॉक्स काम काय करतोय आपला, की जो आपण आतमध्ये माल टाकतोय तो कमी जास्त करण्यासाठी. न्यू विश्वकर्मा कम्बो मॉडेल हे वल्ल्या मालासाठी खूप जबरदस्त मशीन आहे. ॲक्सल फ्लो मॉडेलमध्ये हे मशीन फिरते. हा जो स्क्रू टाईप तुमचा हा कन्व्हेअर दिलेला आहे, एंट्री जी आहे ह्या स्क्रू टाईप मालामधून होती. या ठिकाणी तुमचा माल हा फिरला जातोय आणि जे पण माल आहे, जो वेस्टेज माल आहे तुमचा, तो ह्या ठिकाणून फेकला जातोय. त्यामुळे तुमचा ट्रॅक्टर सुटसुटीत आणि मोकळा चालतोय. Combo model new Vishwakarma high capacity 100% successful आणि जबरदस्त मशीन आहे. नक्कीच तुम्ही हे मशीन बुक करा आणि या सीझनला, येणाऱ्या सीझनला उडीद आणि सोयाबीन, तूर, मक्का ह्या पिकांसाठी हे मशीन तुम्ही घेऊन जा. साई मशिनरीमध्ये आपले स्वागत आहे. धन्यवाद.